सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आली आहे. आठवा वेतन आयोग येतोय आणि असं म्हणलं जातंय की यावेळी पगारामध्ये तिप्पट वाढ होणार आहे. पण खरंच इतकी वाढ होणार आहे का? याचा फायदा कोणाला होणार आहे आणि हे कधीपासून लागू होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून याबाबत काय घोषणा आली आहे, तर आज आपण संपूर्ण माहिती या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो Marathi Rojgar या युट्यूब चॅनलमध्ये. वेतन आयोग म्हणजे काय? भारत सरकार दर काही वर्षांनी एक आयोग स्थापन करत असते आणि त्याचा फायदा कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दिला जातो. सध्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे आणि हा आयोग दोन हजार सोळा मध्ये स्थापन करण्यात आला होता. आता चर्चा आहे आठव्या वेतन आयोगाची, जो की दोन हजार सव्वीस मध्ये लागू होईल अशी शक्यता दर्शवली जात आहे. तिप्पट वाढ खरंच का? तर मित्रांनो, काही तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की यावेळी सरकार आठव्या वेतन आयोगामध्ये तिप्पट वाढ करू शकते. आपण उदाहरणामध्ये पाहू, जर का एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार हा अठरा हजार रुपये आहे तर त्याचा पगार चोपन्न हजार रुपये होईल आणि त्यामध्ये जर डीए, एच आर ए आणि टीए मिसळला तर त्याचा पगार सत्तर ते ऐंशी हजारच्या घरात जाऊ शकतो. सरकारचे याबाबत काय मत आहे? तर मित्रांनो, सरकारने आणखीन कोणतीही अधिकृत सूचना दिलेली नाही, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुका आणि दोन हजार सव्वीस जवळ येत असताना हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. पगारवाढीबाबत कर्मचारी संघटनांचा दबावही वाढतोय, म्हणूनच असं म्हणलं जातंय की दोन हजार सव्वीसच्या अगोदर काही ना काही घोषणा होईल. काय होईल याचा परिणाम? तर मित्रांनो, पगार जर तिप्पट झाला तर याचा फायदा फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर मार्केटला सुद्धा होणार आहे. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सरकारवर याचा आर्थिक भार पडणार आहे. मग इतकी वाढ करणे शक्य आहे का हे आणखी अनिश्चित आहे. तर मित्रांनो, आठवा वेतन आयोग ही कर्मचाऱ्यांसाठी मोठी संधी ठरू शकते, पण जोपर्यंत सरकारची घोषणा येत नाही तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तुमचं यावर काय मत आहे? खरंच तिप्पट पगार वाढू शकते का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.